नारायण राणेची आज मी पत्रकार परिषद बघितली. त्या संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये फक्त तो उद्धवसाहेब ठाकरे आणि संजय राऊत साहेब यांच्यावर नारायण राणे हा भुकत होता. तीस वर्षापूर्वी ज्या काय गोष्टी घडलेल्या, जेव्हा तो शिवसेनेमध्ये होता त्यावेळेस ज्या काही घडलेल्या गोष्टी होत्या त्या तो सांगत होता की अशा अशा पद्धतीने आम्ही मातोश्रीला पैसे देत होतो आणि उद्धव ठाकरे हे, हे फोटोग्राफर होते आणि अर्धरे भाषेमध्ये बोलत होता. नारायण राणे हा शिवसेनेतनं जाऊन दोन हजार मला वाटतं दोन हजार पाच रोजी तो शिवसेनेतनं गेलेला आहे. आज दोन हजार चोवीस आहे, तरी सुद्धा हा नारायण राणे या वीस वर्षामध्ये फक्त शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावर टीका घालवण्याशिवाय या नारायण राणेचा एक दिवस उजळत नाही. त्याच्या आतापर्यंतची वीस वर्षामध्ये जर पत्रकार परिषद बघितली, केवळ आणि केवळ फक्त उद्धव साहेब ठाकरे यांच्यावर टीका करण्यामध्ये त्याने वीस वर्ष घालवली आणि त्याच्यावर याचं करिअर चालतंय, त्याच्यावर राजकारण चालतंय या नारायण राणेच. काय बोलतो काय नारायण राणेची भाषा? अरे नारायण राणे, तुझी लायकी काय, बोलतो काय? संपलेली केस आहे तू, संपलेली केस, राजकारणातून बाद झालेली केस आहे. आणि उद्धव साहेब सारख्या शिवसेनेच्या नेत्यांवर, आमच्या पक्षप्रमुखावर तू बोलतो, तुझी अवकात काय रे नारायण राणे? चेंबूरमध्ये कोंबड्या विकण्याचा धंदा करत होता तू, विसरलाच का नारायण राणे? चेंबूरचा गँगस्टर म्हणून तुझी ओळख होती या महाराष्ट्रामध्ये. जर बाळासाहेब ठाकरेंनी हात काढला असता तर तुझा एन्काउंटर झाला असता. आज तू जे जिवंत आहे केवळ आणि केवळ फक्त मातोश्रीमुळे जिवंत आहे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेमुळे जिवंत आहे, याची तू जाणीव विसरलास. खाल्लेल्या मिठाला लात मारणारा माणूस तू नारायण राणे. आमच्या पक्षप्रमुख उद्धव साहेबाला एकेरी भाषेत बोलतो, अरे तुझी अवकात काय सांग, तुझं राजकारण संपलेली, तू बाद झालेली केस आहे नारायण राणे. राजकारणातून संपलेला माणूस म्हणजे नारायण तातू राणे. आमच्या जर उद्धव साहेबाला जर तू बोललास तर तुला आम्ही शिवसैनिक तुला तुझ्याच भाषेमध्ये उत्तर देणार. अरे सिंधुदुर्गामध्ये तुझ्या अवकात काय सांग. आज विनायक राऊत साहेब यांच्या विरोधात या भारतीय जनता पार्टीला उमेदवार मिळत नाही. तुला भारतीय जनता पार्टी आता उभा करण्याचा प्रयत्न करते, कारण त्यांना माहित आहे की विनायक राऊत साहेब यांच्या समोर कोण टिकणार नाही. आणि तू जर विनायक राऊत साहेब समोर उभारलास तर तू तीन लाख मताने पडणार आहे. आज तुला तुझा रिझल्ट सांगू शकतो मी की तू तुझ्या पोराला तर त्या निल्या राणेला तर तिकीट भेटणारच नाही. तुला जर भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं तर तू तीन लाख मतांनी पडणार आहे नारायण राणे, लक्षात ठेव. हिंमत असेल नारायण राणे तुझ्यामध्ये, तू उभारून दाखवच. विनायक राऊत साहेब यांच्या विरोधात तू उभारून दाखव जर मर्दाची औलाद असेल तर, आणि निवडून येऊन दाखव.
उगाच काही बोलू नकोस, काही फुशारक्या मारू नकोस. संजय राऊत साहेबांवर टीका करतो, ज्या काही घटना घडलेल्याच नाही त्या घटना तू मीडिया समोर सांगतो. अरे तुला मातोश्रीमध्ये फरशा पुसाचं काम करत होता, विसरलास का नारायण राणे? आ आज एवढ्या पदावर बसला, कोणामुळे बसला? फक्त आणि फक्त मातोश्रीमुळे बसलास. नाहीतर तुझ्या जागेवर एन्काउंटर केला असता, बाळासाहेब ठाकरेंनी हात काढला असता तर तुझ्या जागेवर एन्काउंटर केला असता. आणि जरा तोंडाला लगाम लाव नारायण राणे. तू आमच्या पक्षप्रमुखाला जर आडतुरीची भाषा बोलत असेल तर आम्ही पण शिवसैनिक आहे. अरे कारे म्हणणारे आम्ही शिवसैनिक आहे. बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलंय, जर एका कानाखाली आवाज काढला तर दुसरा आवाज आपला असला पाहिजे. गांडूची अवलाद म्हणून जगू नका म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवण दिलेली आहे. आमच्या पक्षप्रमुखाला उद्धव साहेबाला जर तू बोललास तर तुला तुझी अवकात दाखवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.